एका दिशेला अथांग अरबी समुद्र, दुसऱ्या दिशेला दाभोळच्या खाडीचं निळशार पात्र आणि अशाच मोक्याच्या ठिकाणी उभा आहे रत्नागिरी जिल्ह्यातला आणखी एक दुर्ग, गोपाळगड. छत्रपती शिवरायांचे आरमार प्रमुख दौलत खान यांचे पुत्र हैबत खान यांनी हा किल्ला सिद्दीच्या सरदारांकडून काबीज केला. या किल्ल्याला शिवरायांचे चरणस्पर्श झाल्याचा दाखला नाहीये, पण संभाजीराजेंनी इथं मुक्काम केल्याचे दाखले इतिहासात आहेत.
अनेक ऐतिहासिक साहित्यामध्ये कोकण किनारपट्टीवरील धामणखोल आणि दाभोळ या बंदरांचा उल्लेख आढळतो. यापैकीच दाभोळ खाडीच्या मुखावरती हा गोपाळगड किल्ला वसलाय. त्यामुळे इतिहासामध्ये या किल्ल्याला एक वेगळं महत्त्व होतं.
गडाची रचना सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची, परकीय आक्रमणांना थोपवण्यासाठीचं उत्तम ठिकाण. किल्ल्याची मजबूत तटबंदी शिवकालीन बांधकामाची साक्ष देते, पण त्याच वेळी या तटबंदीला पडलेलं भगदाड लक्ष वेधून घेते.
हा गोपाळगड किल्ला म्हणजे स्थापत्य वास्तुशास्त्राचा एक नमुना आपल्याला पाहावयास मिळेल. या गो गोपाळगड किल्ल्याची उभारणीच मुळात या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग प्रदेश वाचवण्यासाठी परकीय आर आरमारकडून होणारं शत्रूंचं आक्रमण थांबवण्यासाठी केलेली आहे, असं आपल्याला किल्ला पाहता क्षणी निदर्शनात येईल. या किल्ल्याच्या शंभर तीस मीटर अंतरावर बुरुज उभारणी केली आहे की जेणेकरून होणारं आक्रमण हे आपल्याला पाहता येईल. या किल्ल्याच्या तटबंदीच्या स सभोवताली खंदक उभारले आणि त्या ख खंदकाद्वारे येणारं आपलं सैन्य जे आहे ते सुरक्षित किल्ल्यामध्ये येऊ शकतं. अशा ह्या किल्ल्याची भक्कम अशी असलेली तटबंदी आज एका हा किल्ला खाजगी मालकाच्या ताब्यात गेल्याने ही तटबंदी तोडण्यात आली आहे. या किल्ल्याची तटबंदी तोडताना स्थानिक पातळी स्थानिक पातळीवरचे पत्रकारांनी आवाज उठवला होता, परंतु केवळ शासनाच्या अनस शासनाच्या अनास्थेपोटी या किल्ल्याच्या तोडण्यात आलेल्या तटबंदीकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही.
देश स्वतंत्र झाला, मात्र हा किल्ला पारतंत्र्यात गेला. एकोणीसशे साठ साली गोपाळगडचा चक्क लिलाव करण्यात आला आणि तोही कवडीमोल भावात.
आपण जे आता गोपाळगड किल्ल्यावर उभे आहात त्या गोपाळगड किल्ल्याचा कागदोपत्री इतिहास असा आहे साहेब, हे एकोणीसशे चौपन्नमध्ये म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे चौपन्नमध्ये हा किल्ला प्रशासनाच्या ताब्यात, शासनाच्या ताब्यात आला. शासनाच्या ताब्यात आल्यानंतर साधारण एकोणीसशे साठमध्ये त्याचा लिलाव करण्यात आला. हा लिलाव कशासाठी झाला, का झाला याची अद्यापही माहिती माहिती आम्हाला पूर्णपणे मिळत नाही, पण त्याचा लिलाव झाला आणि एकोणीसशे साठमध्ये हा किल्ला लिलावाने विकला गेला हुसेन सुद्रुद्दीन मण्यार यांना. पण एकोणीसशे साठमध्ये जरी हा किल्ला विकला गेला तरीसुद्धा त्याची कागदोपत्री नोंद एकोणीसशे ऐंशी साली झालेली दिसते. पण ही नोंद वीस वर्षानंतर काय झाली याचं हे अनाकलनीय आहे. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये हा किल्ला दाऊद बाळासाहेब फकीर फकी यांनी खरेदी खताने घ्या खरेदी करून घेतला आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये युनुस हुसेन मन्यार यांच्या नावे खरेदी खताने दिला गेला आहे.
किल्ला विकत घेणाऱ्यांची कमाल पहा. या कुटुंबानं किल्ल्याच्या आत टुमदार घर बांधलंय. फार्महाऊसच जणू. आंब्याची अडीचशे कलमं लावली आहेत आणि त्याच कलमांवरच्या आंब्यांच्या वाहतुकीसाठी थेट तटबंदी तोडून टाकली आहे. तीस फूट उंचीची आणि जवळपास तितक्याच रुंदीची. पण पर्यटकांना फिरण्याची मुभा देऊन जणू या मालकानं कृपाच केली आहे. पण खरी कमाल केली आहे ती इथल्या महसुली अधिकाऱ्यांनी.
सन दोन हजार सहामध्ये ज्यावेळी आमच्यासारख्या इतिहासप्रेमींनी या ठिकाणी गोपाळगडची नोंद ही महसूल दप्तरी झाली पाहिजे अशा पद्धतीने आवाज उठवायचा प्रयत्न केला, त्यावेळी हे शासन जागा झालं आणि त्यांनी तत्कालीन तहसीलदार, पोलीस निरीक्षक, ग्रामस्थ, हे जमीन मालक आणि यांच्या समक्ष ह्या जागेची मोजणी केली की निश्चित हा ज गड आहे तो कुठे आहे. आपण पाहतो की हा जी तटबंदी दिसते पश्चिमेकडील, ही गट नंबर एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी या चार गटांमध्ये हा किल्ला विखुरलेला आहे. पश्चिमेकडची तटबंदी गट नंबर एक्क्याऐंशीमध्ये येते, ब्याऐंशी आणि त्र्याऐंशीमध्ये गडाचा मेजर पार्ट जिथे आपल्या दोन सुमारे दोनशे एकोणचाळीस बागायती झाडं लावलेली दिसत आहेत आणि गट नंबर चौऱ्याऐंशी दाभोळच्या खाडीकडचा उत्तरेकडचा भाग, या चार गट नंबरमध्ये हा किल्ला विखुरलेला असताना, ही प्रत्यक्ष मोजणी झालेली असताना, भूमी अभिलेखच्या दप्तरी हा नकाशा उपलब्ध असताना देखील ज्यावेळी या किल्ल्याची नोंद करायची वेळ आली त्यावेळी हा जो आपण मोकळा कातळ बघतोय, हा मोकळा कातळ सरकारी कातळ, ज्याला गट नंबर पंच्याऐंशी आहे, शासनाने काय केलं, महसूल दप्तरी ह्याची नोंद ह्या कातळामध्ये केली. म्हणजे वस्तुतः तिथे किल्ला नाही आहे, हा पूर्ण मोकळ कातळ आहे आणि हा शासनाच्या मालकीचा आहे. हा गट नंबर पंच्याऐंशी हा इथं किल्ला दाखवण्यात आला आणि हे जे आहे इथं किरकोळ बागायत दाखवण्यात आली. हा जो प्रकार आहे अतिशय संतापजनक आहे. आम्ही सरकारकडे मागणी करतो की तुम्ही ज्या ठिकाणी गड आहे त्या जमिनीवर त्याचा उल्लेख करा, जेणेकरून ह्या गडाचा जे अस्तित्व आहे हे अस्तित्व कुठेतरी आपल्याला दाखवता येईल. कारण हे सरकारी जमिनीमध्ये कातळ जरी दाखवलेला असला तरी त्याचा उपयोग शून्य आहे, कारण ह्याचा काहीही अर्थ नाही. जर मोकळा भाग आपण इथे पाहतो आहोत, हा कातळ दिसतोय. वस्तुतः ज्यावेळी कुठला कायदेशीर प्रश्न निर्माण होतो ते गड एका साईडला दिसतो, हे कातळ एका साईडला दिसतं आणि ह्या सा-, कायदेशीर प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याचा जो काही फायदा आहे हा कोणाला तरी वि-, तिसऱ्या व्यक्तीला होण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही इतिहासप्रेमींची मागणी करतो. आम्ही शिवतेज फाउंडेशनमार्फत हा विषय मुद्दाम लावून धरलेला आहे की गडाचं जे अस्तित्व आहे हे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि जेणेकरून इतिहासप्रेमींना त्याच्यातून न्याय मिळेल.
महसूलच्या कर्मचाऱ्यांनी जर मनामध्ये आणलं तर ते काय करू शकतात? तलाठी सर्कल असोत किंवा वरिष्ठ अधिकारी, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा गोपाळगड किल्ला आहे. ज्या ठिकाणी किल्ला नाही त्या ठिकाणी किल्ल्याची नोंद घातली गेली आहे आणि प्रत्यक्षात ज्या ठिकाणी किल्ला आहे त्या ठिकाणी एक किरकोळ बागायत दाखवली गेली आहे.
प्रश्न असा की ऐतिहासिक महत्त्व लाभलेला किल्ला खाजगी हातात गेलाच कसा? तो लिलावात काढण्याचा पराक्रम कोणत्या अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनानं केला? तो सरकार दरबारी जमा करण्याचे प्रयत्न गेल्या साठ वर्षात का झाले नाहीत? आणि आता तरी सरकार गोपाळगडला खाजगी जोखडातून मुक्त करणार का? सरकारी बाबूंच्या करामतीमुळे इतिहासाचा हा साक्षीदार खाजगी हातांमध्ये आहे, त्याला मुक्त व्हायचं आहे. रत्नागिरीतल्या प्रशासनानं आणि महाराष्ट्रातल्या सरकारनं मनात आणलं तर ते शक्य आहे. पण काय करायचं, त्यांच्या मनातच येत नाही.